हक्क अधिकारासाठी ज्यांनी स्वतःचे प्राण वाहिले त्या समस्त महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करतो आहे. आणि आज या शांती मोर्चाला उपस्थित समस्त माझ्या आणि खास करून माझ्या एसटी बांधवांना त्यांचा मी आभार व्यक्त करतो आहे की ज्यांनी प्रथमतः या देशातील प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवण्याचा एक उठवण्याची एक हिंमत दाखवली आणि यासाठी त्यांनी या शांती मोर्चात सहभाग घेतला.
ए हिरालाल बस. आ जाओ.
त्यामुळे मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त आहे. तुम्हा सर्वांना मी क्रांतिकारी जय भीम आणि जय सेवा करतो. मित्रांनो, सगळ्यात आधी मी म्हणतो आहे, मला वाटतं की तुम्ही आतापर्यंत ऐकलेल्या वक्त्यांसाठी टाळ्या वाजवल्या आणि वक्त्यांसाठी टाळ्या वाजवलंच पाहिजे, कारण जो बोलतो तो चांगला आहे नाही आहे, त्याचे शब्द चांगले होते नाही होते, परंतु त्याला ऊर्जा यावी म्हणून आपल्या टाळ्यांची गरज असते.
घ्या ना, तुमच्या मोबाईलची क्लिअरिटी चांगली आहे.
आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या, परंतु माझी मागणी तुम्हाला आहे की तुम्ही सकाळी साडेदहा ते अकरा वाजेपासून ह्या कार्यक्रमासाठी पाच ते सहा किलोमीटर पायी चालून इथपर्यंत आलात. तुम्ही स्वतःसाठी तुम्ही स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा आणि त्या जोरात. धन्यवाद. तुमच्याकडे वेळ नाही, वेळ भरपूर झालेला आहे याचं मला भान आहे, परंतु तुमचा थोडासा मी वेळ घेऊ इच्छितो. आयोजकांनाही माझी विनंती आहे. मित्रांनो, संविधान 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 हे शब्द सगळ्यांनी ऐकलं आहे ना? वाचलं किती जणांनी आणि वाचून ते पटलं किती जणांना? आजही मित्रांनो तेच झालं, राजकारणी समाजकारणी होऊ शकला नाही आणि समाजकारणी राजकारणी होऊ शकला नाही. ही वास्तविकता ह्या देशाची आहे, म्हणून आम्ही मागतो. आमच्यावर अन्याय जो होतोय ना त्याला कारणीभूत हे आमचे माणसं आहेत, आमची व्यवस्था आहे की ज्यांच्या पाठीमागे आम्ही होतो, उभे असतो. मी फक्त तुमचा थोडा वेळ घेणार आहे. मी तुमच्यासाठी काही गोष्टी काढून आणल्या आहेत ज्या तुम्हाला समजाव्या, तुम्हाला पटाव्या आणि त्या पटाव्या आणि त्याच्यावर तुम्ही विचार करून समोरची वाटचाल करावी यासाठी मी तुमच्यासाठी या थोड्याशा गोष्टी काढून आणल्या आहेत. परंतु आतापर्यंतच्या ज्या वक्त्यांनी वक्तव्य केलं आणि खास करून आमचे राऊत साहेबांनी जे वक्तव्य केलं ओबीसी समाजासाठी, त्यावरून मला एक प्रसंग आठवला. मी काल परवा एका ब्राह्मण समाजाच्या पोराचा व्हिडिओ बघत होतो.
त्या व्हिडिओमध्ये तो ब्राह्मण समाजाचा पोरगा म्हणतो की तो ब्राह्मण एसटी ओबीसी मध्ये जाऊन काय सांगते याला महत्व नाही. तो एसटी ओबीसी मध्ये जाऊन एसटी एससी मध्ये जाऊन काय सांगते याला महत्व नाही, तो त्याच्या समाजात जाऊन काय सांगते याला महत्व. आणि म्हणून माझी विनंती आहे राऊत साहेबांना की आपण ओबीसी समाजाला फक्त राजकारणासाठी नव्हे तर समाजकारणासाठी जागृत करण्याचा प्रयत्न करावा. आमच्या महापुरुषांचे आयुष्य त्या प्रयत्नात गेले. असो, काल परवा आपण स्वातंत्र्याचा दिन, स्वातंत्र्य महोत्सव साजरा केला. किती लोकांना माहित आहे की तो स्वातंत्र्य महोत्सव आमच्यासाठी होता? तो स्वातंत्र्य महोत्सव आमच्यासाठी नव्हता, तर तो हस्तांतरित होता. सत्ता हस्तांतरित महोत्सव होता तो. आणि सत्ता परिवर्तन झाली, परिवर्तित झाली ती एका इंग्रजाकडून विदेशी ब्राह्मणांकडे गेली. आणि त्या करारावर तीन लोकांचे नाव होते. एक माउंट बॅटन, दुसरा लेडी माउंट बॅटन आणि तिसरा पंडित जवाहरलाल नेहरू. या तीन लोकांची आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वतःच्या पुस्तकात मान्य केलं की आम्ही विदेशी ब्राह्मण आहोत. म्हणून ती इथल्या एससी आणि एसटीच्या हिताचं स्वातंत्र्य नव्हतं. म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी सोळा ऑगस्टला मुंबईमध्ये भर पावसात, इतिहासाची नोंद आहे की मुंबईला सोळा ऑगस्टला जो पाऊस झाला त्याच्यावरचा पाऊस पडला नाही आणि त्या पावसात सात हजार लोक, किती सात हजार लोकांना घेऊन अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला आणि म्हटलं, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि ही खरंच आजादी आमच्यासाठी नव्हती, कारण त्या एससी आणि एसटी ओबीसीचे हक्क अधिकार मिळाले नव्हते. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान सभेत जाण्यासाठी काय काय त्रास झाला, कुणी गेला हे सगळ्यांना माहीतच आहे. प्रत्येक वक्ता आमचा त्या भाषणातून सांगतो की संविधान सभेत जाताना बाबासाहेबांना काय त्रास झाला आणि कुणी दिला, परंतु मागच्या दारातून त्याचाच काम करतो. ही खंत आहे मित्रांनो, त्यावेळेस त्याला लाज वाटत नाही. खरी लाज त्याला त्यावेळेस वाटायला पाहिजे की मी माझ्या भाषणातून त्या माणसाचा विरोध करतो, मी त्याचा काम मागच्या दारातून करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस अहोरात्र जागून तुमच्या आमच्यासाठी एक संविधान लिहिलं आणि त्या संविधानात लिहिताना त्यांना माहित होतं की माझ्यानंतर ही इथली जी नीच प्रवृत्तीची व्यवस्था आहे, जी सतत एस सी आणि एस टी ओबीसीना त्रास देत असते, ती या संविधानात काही ना काही बदमाशी करेल. म्हणून त्यांनी संविधानाची पहिली कलम लिहिताना काय लिहिलं? India that is Bharat. मग भारतीय संविधान जर म्हणते की इंडिया that is Bharat, तर मग मी रामचंद्र भाऊला विचारू शकतो इच्छितो की ह्या देशात हिंदुस्थान म्हणणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे की नाही? आणि तो गुन्हा दाखल होण्यासाठी तुम्ही पुढाकार केव्हा घेणार? हा पुढाकारही तुम्ही घ्यायला पाहिजे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मूलभूत अधिकार दिले. त्या मूलभूत अधिकारामध्ये कलम तेरा त्यांनी लिहिली. जे कलम तेरा मध्ये त्यांनी लिहितात की एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीचे ह्या देशात लागू असणारे, माणसाला माणूस म्हणून जगण्यास विरोध करणारे समस्त कायदे रद्द. काय लिहितात? ह्या देशात पूर्वीला जे कायदे होते ते कायदे एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीचे समस्त कायदे रद्द. आणि पुन्हा त्यात लिहितात की असे विसंगत कायदे भविष्यात करता येणार नाही. त्यांच्या पोटात जो दुखतो ना, तो हा आर्टिकल तेरा आहे, ज्याने तुम्हाला आम्हाला अधिकार दिला आहे. त्याच्यानंतर चौदा मध्ये इक्वालिटी ऑफ इक्वालिटी ऑफ law, समतेचा कायदा. तुम्हाला आम्हाला या देशाच्या पंतप्रधानाला, ह्या देशाच्या चपराला चपराशाला, झाडू मारणाऱ्याला, सर्वांना एक समान संधी असेल. पंधरा मध्ये लिहितात, जात, धर्म, वंश, जन्मस्थान, ते मुंबईला चालतं ना बिहारी, युपीवाले, यावरून भेदभाव करता येणार नाही. चौदा चार मध्ये जो आम्हाला संविधानिक अधिकार आहे तो प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा. ह्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे आमचे पोरं शिकले, जे मोठे झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, त्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्याचा जो षडयंत्र ह्या देशात चालवला गेला तो यासाठी की इथल्या एस सी, एस टी, ओबीसीचे मुलं शिकले नाही पाहिजे. इथल्या देशातल्या हे अल्पसंख्याक, दलित, पिछडे यांचे मुलं नेहमी गुलाम राहिले पाहिजे. हा षडयंत्र.